हा प्रवास शेवटचा ठरेल याची कुणालाच कल्पना नव्हती. उपमुख्यमंत्री अजित पवार विमानात बसले होते आणि त्यांच्या काही पावलांवर नेहमीप्रमाणे शांतपणे त्यांचा अंगरक्षक Vidip Jadhav तैनात होता. त्यांचं नाव फारसं कुणाच्या होटांवर नसलं तरी जबाबदारीचं पूर्ण भान असलेला हा माणूस त्या प्रवासातही स्वतःसाठी जगत नव्हता. त्याची नजर सजग होती, मन स्थिर आणि विचार एका कर्तव्याभोवती केंद्रित होता. विमान हवेत झेपावत असताना Vidip Jadhav यांच्यासाठी तो केवळ एक प्रवास नव्हता, तो आणखीन एक क्षण होता जिथं स्वतःचं अस्तित्व बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी सज्ज राहणं हीच त्यांची खरी भूमिका होती. आज त्यांची स्टोरी आपण जाणून घेऊया. तरडगावच्या मातीत जन्मलेला तो मुलगा लहानपणी फारसा गोंगाट करणारा नव्हता. अंगाने साधा, बोलण्यात मितभाषी, पण डोळ्यांत एक वेगळीच ठिणगी असलेला. गावातल्या मातीचा वास, उन्हात भाजलेली रानं आणि संध्याकाळी देवळासमोर जमणारी माणसं, याच वातावरणात Vidip Jadhav मोठा झाला होता. त्याचे वडील सकाळी लवकर उठून कामाला जाणारे, आई देवघरात दिवा लावून मुलांच्या कपाळावरून हात फिरवणारी. मोठा हो पण चांगला माणूस हो, एवढंच संस्कारांचं वाक्य त्याच्या आयुष्याचा पाया बनलं. शाळेत तो फार चमकदार नव्हता, पण जबाबदारींची कामं त्याच्याकडे आपोआप यायची. वर्गात शिस्त ठेवायची असेल, कार्यक्रमांची व्यवस्था असो किंवा कुणाला मदत हवी असो, विदीप तिथे तिथे असायचाच. मित्रांना कधी जाणवलं नाही, पण शिक्षकांच्या नजरेत तो आधीच वेगळा ठरला होता. त्याला वर्दीची ओढ होती. पोलीस बनण्याचं त्याचं स्वप्न नव्हे, तर कर्तव्य निभवण्याची ओढ. कारण त्याच्यासाठी पोलीस म्हणजे सत्ता नव्हे, तर एक जबाबदारी होती. दोन हजार नऊ साली मुंबई पोलीस दलात भरती झाला. तो दिवस त्याच्या कुटुंबासाठी सणासारखा होता. आईच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते, वडिलांच्या छातीत अभिमान. गावातल्या लोकांनी मिठाई वाटली. आपला मुलगा पोलीस झाला हे वाक्य त्या घरात अनेक दिवस घुमत राहिलं. पण त्याच दिवशी विदीपनं स्वतःशीच एक शांत करार केला होता की नोकरी फक्त पगारासाठी नाही, तर आपलं आयुष्य अर्पण करण्यासाठी आहे. मुंबईसारख्या शहरात नोकरी सोपी नव्हती. दिवस रात्र ड्युटी, गर्दी, ताणतणाव, कधीही कौतुक नाही तर कधी थेट टीकाही नाही. पण विदीप बदलला नाही. शिस्त, संयम आणि शांतपणा हीच त्याची ओळख बनली. वरिष्ठ असोत किंवा सहकारी, सगळ्यांशी तो आपुलकीनं वागत असे. काम बोलू दे, आपण नाही, हा त्याचा स्वभाव होता.
त्याचं लग्न झालं. पत्नी संध्या शांत, समजूतदार, संसाराची धुरा समर्पणपणे सांभाळणारी. नवरा पोलीस आहे हे माहिती असूनही तिनं कधी तक्रार केली नाही. उलट प्रत्येक वेळी तो ड्युटीवर निघताना कपाळावर हात ठेवून एवढंच म्हणायची, सावध राहा. पुढे मुलगी झाली, मग मुलगा. घरात हसू आलं, पण जबाबदाऱ्या दुप्पट झाल्या. तरीही विदीपनं कधी आपल्या कर्तव्यात ढिलाई केली नाही. गेल्या चार वर्षांत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुरक्षा ताफ्यात त्यांची नियुक्ती झाली. ही जबाबदारी साधी नव्हती. प्रत्येक क्षण सावध राहण्याचा, प्रत्येक हालचाल मोजून टाकण्याचा. तो सावलीसारखा सोबत असे. कुठेही गेला तरी नजर चारही बाजूंनी फिरवणारा, स्वतःपेक्षा दुसऱ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य देणारा. अजितदादांसोबत असताना तो फक्त त्यांचा अंगरक्षकच नव्हता, तर तो एक विश्वास होता. सकाळी तो नेहमीप्रमाणे त्या दिवशी घराबाहेर पडला. पत्नी माहेरी गेली होती. आईनं नेहमीसारखा डबा दिला. मुलांनी बाबा म्हणून मिठी मारली. कुणालाच माहिती नव्हतं की ही शेवटचीच मिठी आहे. विमानात बसताना तो शांत होता. कर्तव्यावर असलेला माणूस मृत्यूचा विचार करत नाही. तो फक्त आणि फक्त पुढच्या क्षणाची जबाबदारी पाहतो. आणि मग क्षणार्धात सगळं काही संपलं. टीव्हीवर बातमी झळकली. घरातली हवा गोठली. आईचा टाहो, वडिलांची स्तब्ध नजर, मुलांच्या न समजणाऱ्या प्रश्नांनी घर फाटून निघालं. आपले बाबा कधी येणार या प्रश्नांचं उत्तर कुणाकडेच नव्हतं. विदीप परत येणार नव्हता. तो कर्तव्य बजावताना कायमचाच आता थांबला होता. बारामतीत जेव्हा त्याचं पार्थिव आणलं गेलं तेव्हा पोलीस दलानं मानवंदना दिली. बंदुकीच्या सलामीत त्यांचं आयुष्य समावलं. पण खरा क्षण तो होता जेव्हा त्याच्या चिमुकल्यानं मुखाग्नी दिला. त्या लहान हातांनी जेव्हा अग्नी पेटवला तेव्हा उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यांत अश्रू होते. त्या क्षणी कळलं, कर्तव्याची किंमत ही किती मोठी असते. तरडगाव, लोणंद, कळवा सगळीकडे शोककळा पसरली. पण त्याचबरोबर अभिमानही होता. आपल्या गावाचा मुलगा, पोलीस दलाचा अभिमान अशी वाक्य सगळीकडे ऐकू येत होती. सातारा जिल्हा पोलीस दलानं दिलेली मानवंदना ही फक्त एका व्यक्तीची नव्हती, ती त्या प्रत्येक कुटुंबासाठी होती जे आपला माणूस देशसेवेसाठी देतं.
Vidip Jadhav आज आपल्यात नाहीत, पण त्यांची ओळख उरली आहे. कर्तव्यनिष्ठ, निष्ठावंत, शांत, शिस्तप्रिय अधिकारी. त्यांच्या आयुष्यानं एक गोष्ट शिकवली, मोठेपण पदात नसतं तर जबाबदारी निभवण्यात असतं. त्यांच्या कुटुंबासाठी हा सन्मान वेदनेवरची फुंकर आहे, पण ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. आजही कुठेतरी एखादा पोलीस ड्युटीवर उभा आहे, कुणाच्या तरी सुरक्षेसाठी, सावलीसारखा. त्याच्या नावाची चर्चा कधी होणार नाही, फोटोही येणार नाही, पण त्याच्यासारख्यांमुळेच आपण आज सुरक्षित आहोत. Vidip Jadhav हे नाव आता केवळ एका व्यक्तीचंच नाही, ते कर्तव्याचं प्रतीक झालं आहे. आणि म्हणूनच तरडगावच्या मातीला आज त्यांचा अभिमान आहे, कारण त्या मातीतूनच जन्मलेला हा मुलगा कर्तव्याच्या वाटेवर चालत चालत अमर झाला आहे. आज आपण Vidip Jadhav यांना मानवंदना देतो, त्यांचे फोटो शेअर करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली लिहितो. पण पण उद्या उद्या त्यांच्या पत्नीला आयुष्य उभं करायचं आहे. त्यांच्या मुलांना बाबा परत आता कधीच येणार नाही हे समजावं लागणार आहे. आई वडिलांना आपल्या मुलाचा आवाज कधीच ऐकू येणार नाही. त्यावेळी हा समाज म्हणजेच आपण कुठे असेल? कर्तव्यावर मरण्याला आपण शहीद झाला म्हणतो, पण जिवंत असताना त्यांच्या सुरक्षिततेबद्दल किती विचार आपण करतो? सुरक्षेसाठी उभ्या असलेल्या माणसाचं आयुष्य आपल्यासाठी इतकं स्वस्त झालं आहे का? मोठ्या नेत्यांचं संरक्षण आवश्यक आहे हे मान्य आहे, पण त्या संरक्षणात उभा असलेला तो माणूस तोही कुणाचा तरी नवरा असतो, बाबा असतो आणि मुलगाही असतो, हे आपण कधी आठवतो का? आपण पोलिसांकडून शिस्त अपेक्षित ठेवतो, पण त्यांच्याशी माणूस म्हणून कधी वागतो का? एक चूक झाली तर त्यांना शिव्या देतो, एक बलिदान झालं तर दोन ओळींची श्रद्धांजली वाहतो. हीच का आपली जबाबदारी? Vidip Jadhav आपल्यातून गेले, पण प्रश्न उरले आहेत. शेवटी एकच, आपण सुरक्षित आहोत कारण कुणीतरी असुरक्षित राहायला तयार आहे, तेही फक्त आपल्यासाठी. पण याची किंमत देण्याची तयारी या समाजाची आहे का? चला, खाली कॉमेंटमध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया लिहा.